Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही पाऊल उचलणार नाहीत तोपर्यंत आहे त्याच जागेवरती राहाल आणि जितक्या लवकर तुम्ही कामाला लागाल तितक्या लवकर तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचाल. हरण्याला घाबरणारी माणसं कधी जिंकली नाहीत. जिंकण्याच्या आधी तुम्हाला खात्री पाहिजे की आपण जिंकू शकतो. मित्रांनो, समोर अडचण येऊन उभी ठाकली तर त्या अडचणीच्या बाजूनं निघून जायचं किंवा वरून किंवा जमल्यास मधून मार्ग काढायचा, पण शक्य नाही असं म्हणून कधीच सोडून देऊ नका. आधी कधीच न मिळवलेलं मिळवण्यासाठी आधी कधीच न केलेलं करावं लागेल हे लक्षात ठेवा. मित्रांनो, पुढे जाण्याची जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर आभाळाला गवसणी घालण्याची शक्ती आपल्या अंगात येते. परिस्थिती कशीही असो तिला आपल्या बाजूने वळवून घेण्याची ताकद दाखवा. तुमचं यश तुमच्यापेक्षा जास्त बोललं पाहिजे. मित्रांनो, ध्येय जितकं महान तेवढाच त्याचा मार्गही लांब असतो आणि तो मार्ग नेहमीच खडतर असतो. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसं पोहायचं ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. वर पोचणं थोडंसं कठीण आहे, पण तिथून जो नजारा बघायला मिळेल त्यासाठी एवढं तर करायलाच हवे. मित्रांनो, तुमचे कष्ट तुम्हाला अशा जागी घेऊन जाते जिथे नशीब पण तुम्हाला शोधत येते. माणसाने नाही तर देवाने आपल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. बस एवढं प्रामाणिक राहायचं. तुमचे विचार आणि हेतू चांगले ठेवा, मग तो परमेश्वर तुमची सर्व संकटे आपोआप दूर करेल. हे देवा, मला कोणावरही ओझे होऊ देऊ नकोस. ज्याला माझ्यापासून दूर राहायचे आहे त्याला माझ्यापासून दूर कर. मित्रांनो, आजकाल शत्रुत्व फुकटात मिळते. 100 माणसांपेक्षा एक चांगला माणूस असणं हा गुन्हा झाला आहे. लक्षात ठेवा, ज्या माणसांकडून तुम्ही सगळ्यात जास्त अपेक्षा कराल तोच माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास देईल. मित्रांनो, जर कोणी तुम्हाला तोच धडा पुन्हा पुन्हा शिकवत असेल तर यामध्ये दोष त्या व्यक्तीचा नसून तुमचाच आहे. जो माणूस तुमच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यासोबत कधीच खोटं बोलू नका आणि तुमच्याशी वारंवार खोटं बोलणाऱ्या व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका.
मित्रांनो, इथे कोणीच कोणाचा नाही, प्रत्येकाला स्वार्थाचा रोग आहे. नातेसंबंधही फक्त स्वार्थावर आधारित असतात आणि स्वार्थ म्हणजेच नात्यातील संबंध झाला आहे. मित्रांनो, खूप दूरपर्यंत जावं लागतं फक्त हे जाणून घेण्यासाठी की आपलं कोण आहे. परिस्थितीनुसार वेळ बदलतो आणि संधीनुसार आपली माणसं बदलत असतात. पाठ नेहमीच मजबूत ठेवा, कारण शाबासकी आणि धोका या दोन्ही गोष्टी पाठीमागूनच भेटत असतात. वाईट करायचा विचार आला तर तो उद्यावर ढकलून द्या आणि जर चांगला करायचा विचार आला तर ते आजच करून टाका. मित्रांनो, खऱ्या माणसाला अनेकदा खोट्या माणसापेक्षा जास्त स्पष्टीकरण द्यावे लागते. खऱ्याला कसं बोलावं याचा शिष्टाचारच राहिला नाही. खोटं बघा किती गोड बोलतो. मित्रांनो, अनेक वेळा मला हार मानावीशी वाटते, पण नंतर मला आठवते की मला अजूनही अनेकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. स्वतःच्या वयाचा आणि पैशांचा कधीच घमंड करू नका, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात ना त्या नक्कीच संपल्या जातात. माझे गंतव्य फक्त माझ्या जवळ आहे याची मला जाणीव आहे. माझ्या हेतूवर माझा गर्व नाही, तर माझा माझ्या विचारांवर आणि माझ्या धैर्यावर पूर्ण विश्वास आहे. मित्रांनो, आयुष्यात एवढा संघर्ष करावा की मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इतरांचं उदाहरण द्यावंच लागणार नाही. आम्ही आमचे अर्धे आयुष्य पूर्ण अभ्यासात घालवले आणि आम्ही एकमेकांना अपमानित करण्याशिवाय काहीही शिकलो नाही. मित्रांनो, घरच्या काही जबाबदाऱ्या झोप उडवून टाकतात. रात्री जागणारा प्रत्येक माणूस हा प्रियकर नसतो. दुसऱ्यांच्या वाईट वेळेवरती हसणाऱ्यांनो, वेळ जेव्हा आपण शिकार करते ना तेव्हा ती चारही बाजूंनी वार करते. आशा कधीच आपली साथ सोडत नाही, ती फक्त आपणच सोडतो. जगातील सर्वात कठीण कामांपैकी एक काम म्हणजे शहाण्या माणसाला समजून घेणे. लोक बदलत नाहीत तर ती उघड होतात. आदर करणाऱ्या माणसांना नेहमीच आदर करणारी माणसे भेटतात. मित्रांनो, कोणाच्या अनुपस्थितीत जगू नका, कोणाच्या प्रभावाखाली जगू नका. आयुष्य तुमचं आहे, स्वतःच्या स्वभावात जगा. जो माणूस आयुष्यात योग्य निर्णय घेतो तो अनेकदा एकटेपणाने जीवन जगतो. आयुष्यात जे लोक तुम्हाला पराभूत करू शकत नाहीत, ते तुम्हाला तोडून पराभूत करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, तुमच्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका. काय माहीत तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे इतरांचे स्वप्न देखील असू शकते. आतून तुटलेली माणसे खूप मजबूत असतात. आयुष्य इतकेही स्वस्त बनवू नका की दोन कवडींची माणसं तुमच्या आयुष्याशी खेळून निघून जातील. मित्रांनो, मला माहीत आहे की मी काहीतरी आहे, कारण तो देव कोणतीच गोष्ट निरुपयोगी बनवत नाही. देव म्हणतो, तू झोपण्यापूर्वी सर्वांना माफ कर आणि उठण्यापूर्वी मी तुला क्षमा करीन. मित्रांनो, ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्यासोबत राहण्यापेक्षा एकटं राहणं केव्हाही चांगलं आहे. आयुष्य हे एक असे पुस्तक आहे ज्याची हजारो पाने अजून आपण वाचली देखील नाहीत. कोणीतरी किती छान लिहिलं आहे, मी सर्वांनाच आवडतो, पण तेव्हाच जेव्हा त्यांना माझी गरज असते. मित्रांनो, माझ्या हातावरील रेषांमध्ये मी कधीच अडकले नाही, कारण मला तेही माहीत होते की नशिबामध्ये लिहिलेले लिखाणही नक्कीच बदलता येते. माणसाला त्याच्या चुकांची शिक्षा लगेच मिळत नाही, पण कालांतराने कधी ना कधी त्याला नक्कीच मिळते. तुमच्याकडे जे काही आहे त्यात तुम्ही आनंदी आणि समाधानी असाल तर तुम्ही या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहात. मित्रांनो, शत्रुत्वाने सुद्धा माणसाला तितका राग येत नाही जितका राग प्रेमामध्ये झालेल्या छळामुळे येतो. अशी काही माणसे असतात ज्यांची उणीव कोणीच पूर्ण करू शकत नाही. एकेकाळी एकमेकांच्या पायातले काटे काढले जायचे, पण आता एकमेकांच्याच वाटेत काटे पसरवले जातात. मित्रांनो, कधी कधी तुमचा चांगुलपणा त्यांच्या स्वार्थात आडवा येतो. म्हणूनच कोणाचे मन जिंकण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी त्यांचे सत्य समजून घ्या. तुम्ही वाईट आहात म्हणूनच लोकांना आता वाईट वाटत नाही. मित्रांनो, हे जग तिथे जाऊन पोहोचलं आहे जिथे कपडे महाग झालेत आणि माणूस मात्र कवडीमोल झाला आहे. लक्षात ठेवा, जर दुसऱ्यांकडून अपेक्षा कराल तर हारून जाल आणि स्वतःकडून अपेक्षा ठेवाल तर जिंकून जाल. लोक नाव सुद्धा विसरून जातात जेव्हा त्यांचे आपल्याकडून काम पूर्ण होते. मित्रांनो, अशा लोकांच्या समोर नेहमीच खुश राहा जे तुम्हाला पसंत करत नाहीत.
कारण आपली खुशी त्यांना आनंदाने जगू देत नाही. जमाना त्या मूडवर आला आहे. ज्या माणसाला मनापासून मदत करायची इच्छा असते तोच माणूस पाठीमागून वार करतो. मित्रांनो, मिळून मात्र सर्वांसोबत राहा, पण कुणाच्या दबावाखाली अजिबात राहू नका. एखाद्या माणसाचा स्वभाव कधीच बदलत नाही. कांद्याला तुम्ही किती पण प्रेमाने कापा तरी पण तो डोळ्यात पाणीच आणतो. मित्रांनो, जेव्हा माणसाला गरजेपेक्षा जास्त किंमत मिळू लागते तेव्हा तो दुसऱ्यांची किंमत कधीच समजू शकत नाही. दुःखाचं तर काही बोलूच नका, ज्यांनी पण दिलं त्यांनी भरभरून दिलं. मित्रांनो, माणूस तेव्हाच वाईट बनण्यासाठी मजबूर होतो जेव्हा लोक त्याच्या चांगलेपणाचा फायदा घेतात. मनात स्वार्थ नसेल तर माणसं एकमेकांना बोलत सुद्धा नाहीत, बघणं तर दूरची गोष्ट आहे. यामुळे आशा फक्त स्वतःकडून ठेवा, दुसऱ्यांकडून ठेवू नका. मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वातंत्र्य खूप आवश्यक आहे. कधी कधी वेळेच्या परिवर्तनामुळे मित्र हे शत्रू बनतात आणि शत्रू देखील मित्र बनतात, कारण स्वार्थ खूप बलवान असतो. मित्रांनो, कुणी एवढं पण त्यांच्या आयुष्यात बिझी नसतात जेवढं ते आपल्याला दाखवत असतात. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमचं नाव घेतलं जाईल, नाहीतर इथे कोणाला कोणाची काळजी आहे. मित्रांनो, यशाच्या पायऱ्यांवर तुम्हाला कुत्रे नक्कीच मिळतात. मग लक्षात ठेवा, प्रत्येक कुत्र्याला दगड मारत बसाल तर तुम्ही तुमच्या यशापर्यंत कधीच पोहोचणार नाही. मित्रांनो, बोलायला जरी जीभ मिळाली असेल तरी ऐकायला कान तयार ठेवा. आश्चर्यकारक गोष्ट आहे, जगातल्या प्रत्येक व्यक्तीला वेदना होतात, तरी पण तो दुसऱ्यांच्या वेदना जाणू शकत नाही. हाला हा म्हणण्याची माझी सवय नाही, म्हणूनच लोकांना माझे बोलणे विष वाटते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणावर तरी पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला दोनपैकी एक परिणाम नक्कीच मिळेल. एकतर संपूर्ण आयुष्यासाठी योग्य व्यक्ती तरी मिळेल, नाहीतर संपूर्ण आयुष्यासाठी योग्य धडा तरी मिळेल. जे स्वतः वाईट आहेत ते इतरांचे वाईट करतात. तुम्ही लाख जरी शपथा घेतल्या तरी सोडून जाणारा माणूस शेवटी सोडूनच जातो. मित्रांनो, कारस्थानी माणसाला नेहमी टाळा, कारण कारस्थान करणारा माणूस आपल्या स्वार्थासाठी इतरांचे काहीही नुकसान करू शकतो.
कोणाला काही मागायचे आता सोडून द्या. जे काही तुमच्या हिताचे असेल ते देव तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. मित्रांनो, आता मला एकटेच राहायला आवडते, कारण दिखाव्याचे संबंध मला आवडत नाहीत. तुमचा वेळ कधीच वाया घालवू नका, कारण वेळेकडेही इतका वेळ नाही की तो तुम्हाला पुन्हा वेळ देऊ शकेल. त्यामुळे तुम्हाला जे काही सुरू करायचं आहे ना, ते आजपासूनच सुरू करा. मित्रांनो, जे सहन करायचं होतं ते मी सहन केलं आहे. आता फक्त स्वतःसाठी जगायचं आहे. आपल्या आयुष्यातील सर्व निर्णय हे आपले नसतात. वेळ सुद्धा आपल्यासाठी काही निर्णय घेत असते. संघर्षाच्या सावलीमध्ये हे जीवन चालत राहते. जे कधी घाबरत नाहीत, कधी थकत नाहीत, तेच माणसं इतिहास बनवतात. कधी आपण तुटतो तर कधी आपण विखुरतो, पण कठीण काळातच माणूस चमकतो. मित्रांनो, नेहमी आनंदी राहा, कारण दुःखी राहून तुमचे दुःख कधीच कमी होणार नाही. खरं सांगायचं झालं तर आयुष्य हे एक नाटक आहे, त्यामुळे इथे गंभीर होण्याची काहीच आवश्यकता नाही. तुम्ही फक्त आनंदी राहायला शिका. कदाचित तुमचे प्रयत्न कामी येणार नाहीत, पण त्यातून मिळालेला धडा कधीच चुकणार नाही. मित्रांनो, आज आग आहे, उद्या पाणी होईल, पण शेवटी प्रत्येक माणसाची एक कहाणी होईल. फक्त एवढाच विचार करून आनंदी राहा. जे झालं ते चांगलं झालं, जे आहे ते चांगलं आहे आणि जे पण पुढे जाऊन होईल ते चांगलंच होईल. मित्रांनो, तारुण्याच्या लोभात बालपण हरवून जाते, यशाच्या लोभात तारुण्य हरवून जाते. खरं तर माणूस आयुष्य जगतच नाही. जे नशिबात नाही ते रडूनही मिळत नाही. म्हणूनच आता रडणे थांबवा आणि पुढे जात राहा. ज्यांचा पण हात पकडाल तो आयुष्यभरासाठी पकडा, कारण तुम्हाला आयुष्य पार करायचं आहे, कोणता रस्ता नाही. मित्रांनो, दिवा सोन्याचा आहे की तो मातीचा आहे हे काहीच महत्त्वाचं नाही, परंतु तो अंधारामध्ये किती प्रकाश देतो हे फार महत्त्वाचं आहे. अगदी याप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही, तर संकटांच्या वेळी तो तुम्हाला किती साथ देतो हेच महत्त्वाचं आहे.
ज्यांना तोडायची सवय असते ते नाती निभावत नाहीत, तर ज्यांना जोडायची सवय असते तीच माणसे नाती निभावतात. मित्रांनो, सगळं काही विसरायला शिका, कारण हे जग तुमच्यासोबत पण एक दिवस हेच करणार आहे. तुमचे हृदय आणि विश्वास कोणालाही देऊ नका, नाहीतर लोक ते तोडूनच वापस देतात. माझ्यावर तुझा विश्वास नाही का, फक्त एवढंच बोलून लोक आपल्याला फसवत असतात. मित्रांनो, नशीब आणि आपल्या माणसांचा काहीच भरवसा नाही, कारण या दोन्ही गोष्टी कधी पण पलटी खाऊ शकतात. हे महत्त्वाचं नाही की चांगलं बोलणारा माणूस तो चांगलाच असेल, कारण आजकाल कट रचणारी माणसं सुद्धा खूप गोड बोलतात. मित्रांनो, अशा प्रेमाचा काय उपयोग जे तुम्हाला आनंदी करायचं सोडून ते रोज रडवते. वेळ वाईट असो किंवा चांगला असो, शेवटी तो निघून जाणारच असतो. पण मित्रांनो, बोललेल्या गोष्टी आणि बदललेली माणसं नेहमीच लक्षात राहतात. सगळ्यांनी इतकं एकटं करून सोडलं की आता मला एकटेपणाच चांगला वाटतो. संकटांमध्ये आणि दुःखामध्ये माणसाला जे अनुभव आणि धडे मिळतात ते धडे या जगातील कोणती शाळा शिकवत नाही. मित्रांनो, गोड माणसं भेटल्यावरच कळालं की कडू माणसंही अनेकदा सत्यवादी असतात. कोणाचा उपकार कितीही लहान असला तरी तो कधीच विसरू नका आणि तुमचा उपकार कितीही मोठा असला तरी तो कधीच कुणाला बोलून दाखवू नका. गर्विष्ठ होऊ नका, कारण वरून खाली पडायला काहीच वेळ लागत नाही. मित्रांनो, प्रेम कोणत्याही सर्जरीपेक्षा कमी नाही, कारण प्रेम कोणाच्याही चेहऱ्यावरचा रंग बदलून टाकतो. गरमीचं नाव उगाचच बदनाम आहे. खरं तर लोकच एकमेकांवरती जळतात. चेहरा तोच असतो, फक्त आरसे बदलत राहतात. प्रेम तेच असते, फक्त त्याचा अर्थ बदलत राहतो. मित्रांनो, एकटेपणा आयुष्यात खूपच महत्त्वाचा आहे, कारण याच वेळेत आपली स्वतःशी भेट होते. पाय घासून बनवलेली ओळख आणि पाय चाटून बनवलेली ओळख यामध्ये खूप फरक असतो. अशी लोक खूप दुःखी असतात जी प्रत्येक वेळी स्वतःला आनंदी दाखवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, एकदा का तुम्ही धीर धरायला शिकलात की तुमच्या आवडत्या गोष्टी सुद्धा तुमच्या मनातून निघून जातात. ती स्वप्ने नष्ट झाली ज्यांना आपण एकेकाळी आपलं पूर्ण आयुष्य समजत होतो. लोक म्हणतात तुम्ही त्या माणसांशी बोला ज्यांना तुम्हाला बोलायला आवडते, पण मी म्हणते की तुम्ही फक्त त्याच माणसांशी बोला ज्यांना तुमचं बोलणं ऐकून घ्यायला आवडते. मित्रांनो, तुमचे विचार आणि हेतू चांगले ठेवा, मग तो परमेश्वर तुमची संकटे आपोआप दूर करेल. jay jay raghuvir samarth. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. jay jay raghuvir samarth.